खरं तर या निर्णयामुळे आम्हा सर्व कल्याण डोंबिवली असेल किंवा ठाणे जिल्ह्यातील असणाऱ्या आम्हा सर्वांना की जे बाल्यावस्थेपासून आमची सर्वांची जी आस्था होती, या आस्थेचं जे स्थान होतं ते आज पुन्हा एकदा त्या निर्णयामुळे ते मंदिरच आहे म्हणून न्यायालयाने जे घोषित केलं त्याबद्दल मी न्यायालयाचं खूप खूप धन्यवाद देतो. आणि यामध्ये मी फक्त शासनाला एवढंच विनंती करणार आहे की आज झालेल्या निर्णयाची येणाऱ्या काळामध्ये ही योग्य प्रकारे अंमलबजावणी करणं ही गरजेची असते, ती शासनाने सुद्धा करणं हे अपेक्षित आहे. मी आदरणीय माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांनी असेल, स्वर्गीय विजय साहेब असतील, त्याचबरोबर सर्व हिंदू संघटना असतील की ज्यांनी यामध्ये घेतलेली प्रचंड मेहनत यामुळे ते सहजपणे शक्य झालं. तर आमच्यासारख्या सर्व या भागात राहणाऱ्या सर्वांचं मत आहे. त्यामुळे असेच अनेक विषय ते गेल्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. श्रीमलंग हा सुद्धा विषय जो आहे तो गेल्या वर्षानुवर्ष असाच प्रलंबित आहे. त्याही विषयामध्ये जातीने लक्ष घालून त्याही विषयाला लवकरात लवकर मार्गस्थ करणं हे सुद्धा गरजेचं आहे असं आम्हा सर्वांना वाटतं. महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय होता तो कोर्टाने त्या बाजूने निकाल दिला, त्याबद्दल आज कोर्टाचं खरं तर आभार मानायला हवं, कारण अठ्ठेचाळीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हा निर्णय हा दिला गेलेला आहे. खरं तर हे निर्णय जे आहेत ते निर्णय त्या त्या वेळेला झाले असते तर हा जो तिढा आहे तो गेल्या अनेक वर्षाचा जो तिढा आहे की जो लवकर मार्गी लागला.
एकोणीसशे शहात्तर साली मजलिसे मुसावीर या संघटनेनं दावा दाखल केला होता. तो दावा त्यांना त्या दुर्गाडी किल्ल्याची मालकी हक्क आणि तिथं मस्जिद आहे आणि एक ईदगाह आहे त्याच्या अनुषंगाने त्याची मालकी मिळावी म्हणून तो दावा दाखल केला. त्या दाव्यामध्ये निशाणी चौऱ्याऐंशीवरती कोर्टाने हुकूम केला की जैसे ती परिस्थिती मेंटेन करावी. परत एकोणीसशे चौऱ्याण्णव साली निशाणी एकशे एकतीस आणि एकशे सदोतीसवरती कोर्टाने हुकूम केला की महाराष्ट्र शासन जे आहे त्यांनी दुर्गाडी किल्ल्याची दुरुस्ती करावी पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटमार्फत आणि त्याचा अहवाल सादर करावा. मग त्या अनुषंगानं दुरुस्तीचे अधिकार शासनाला दिले आणि ही जी जागा आहे ती मुळात शासनाची आहे, शासनाच्या मालकीची आहे आणि त्या जागेवर कुणालाही हक्क सांगता येणार नाही अशा शासकीय कागदपत्राच्या आधारे शासनाने त्याची बाजू मांडलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांचं जे लिखित जबाब आहे तो पण कोर्टात दाखल केलेला आहे.
त्यानंतर या दाव्याच्या कामी एकोणीसशे सहासष्ट साली शासनाने ह्या जागेचा ताबा घेतलेला होता आणि कल्याण महानगरपालिका, तत्कालीन जी कल्याण नगर परिषद होती, त्यांना ती जागा अलॉट केली होती आणि कल्याण नगरपालिकेने त्यांच्या अखत्यारीत या जागेचा उपयोग करावा आणि वेगवेगळे कार्यक्रम घ्यावेत असंही केलं होतं. परंतु त्या अनुषंगानं कारवाई न केल्यामुळे कल्याण नगर नगरपालिकेकडून ती जागा परत शासनाने ताब्यात घेतली आणि आज रोजी त्या जागेचं मालक शासन आहे. त्या ठिकाणी विधिमंडळात वेगवेगळे प्रश्न विचारले गेले होते, त्या प्रश्नाला उत्तर दिले गेली आणि शासनच या जागेचा मालक आहे. या ठिकाणी जर कुठल्याही कार्यक्रम किंवा धार्मिक कार्यक्रम घ्यायचे असेल तर शासनाची म्हणजेच कलेक्टरची परवानगी घ्यावी लागते. आणि हा दावा मुदतबाह्य झाला, म्हणजे मुदतीच्या आत दाखल केला नाही म्हणून मेहरबान कोर्टाने त्याच्यावरती एक प्राथमिक मुद्दा काढला होता. त्या मुद्द्याच्या आधारे सदरचा दावा आज रोजी निकाली काढलेला आहे. त्यामुळं मुळात जागेची जी मालकी आहे ती शासनाचीच आहे आणि शासनच या जागेचं मालक आहे हे सिद्ध झालेलं आहे आणि शासनाला या जागेचा वापर करण्याचे पूर्ण अधिकार आहे.